तर बघा काय पत्रक आहेत, काय म्हटलं आहे. विषय पवित्र पोर्टलमार्फत दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक पदभरतीसाठी करायच्या कारवाईबाबत दिनांक वीस एक दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा स्काउट भवन बीड येथे सकाळी अकरा वाजता बैठकीस उपस्थित राहण्याबाबत. उपरोक्त विषयाबाबत कळवण्यात येते की शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीसनुसार पवित्र पोर्टलद्वारे पहिल्या टप्प्यातील पदभरतीची कारवाई पूर्ण करण्यात आली आहे. दुसऱ्या टप्प्यातील पदभरतीकरता शासन निर्णय दिनांक दहा नोव्हेंबर दोन हजार बावीसनुसार कारवाई करायची आहे. खाजगी व्यवस्थापनांना पोर्टलवर जाहिरात नोंद करण्याची सुविधा वीस जानेवारी दोन हजार पंचवीसपासून सुरू करण्यात येणार आहे. व्यवस्थापनात जाहिरात देण्यापूर्वी त्यांच्या व्यवस्थापनाच्या बिंदू नामावलीची तपासणी माननीय सहाय्यक आयुक्त, माननीय विभागीय आयुक्त कार्यालयाकडून उप अद्ययावत करून प्रमाणित केली असणं आवश्यक आहे. पूर्वीप्रमाणे केलेल्या बिंदू नामावलीमध्ये एस सी बी सी प्रवर्गाच्या आरक्षणामुळे बदल झाल्यामुळे व्यवस्थापनास बिंदू नामावली अद्ययावत करून दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस नंतर प्रमाणित केलेली असणं आवश्यक आवश्यक आहे. रिक्त पदाची मागणी करताना शालेय शिक्षण विभाग शासन निर्णय एकवीस जून दोन हजार तेवीसमध्ये तरतुदीनुसार रिक्त पदाच्या ऐंशी टक्केच्या मर्यादित मागणी नोंद करावी. असं अध्यापनाच्या विषयाची जाहिरात देताना शालेय शिक्षण विभाग शासन व इतर आवश्यक तरतुदी कर्मचा कार्यवाही करावी. बिंदू नामावलीची प्राथमिक तपासणी कार्यालयाकडून करण्यात आली आहे. अशा व्यवस्थापनांनी मान्य सहाय्यक आयुक्त मागासवर्गीय कक्ष कार्यालय संपर्क साधून आपल्या संस्थेची बिंदू नामावली प्रमाणित करून घ्यावी. पोर्टलवरील प्राप्त जाहिराती मान्य शिक्षण संचालक, मान्य व उच्च माध्यमिक शिक्षण संचालक महाराष्ट्राचे पुणे यांचे पत्र दिनांक सत्तावीस अकरा दोन हजार तेवीसमधील अटीच्या अधीन राहून अंतिम केली जाईल याची नोंद घ्यावी. रिक्त पदे असणाऱ्या शाळांतील मुख्याध्यापकांनी सदर बाब आपल्या व्यवस्थापनाच्या निदर्शनास आणून द्यावी. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ सुद्धा आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.